राकेश झालं होती मग काय चाललंय स्वतःला कोण बोल मस्ती झाली आहे माहित आहे पालकमंत्री तुला काय चाललंय कायदा करतायचे लोक काय करतायचे लोक फोन घ्यायला यांचे ठाण्याचे हे फोन आहे ठिकाणी फोन सगळ्यांचे फोन घे फोन दे तुला કોણ કુડે કિશા પિશન કોણે જે કિશાક તે પણ ધરાવે હૉસ્પિટલ કઈ સ્થાનિક एक काय बे कटकवली काय दाखवणार काय लिहित काय लिहिलं बोल ना सोडण्याने बोल ना काय चाललंय सांग तरी दुधा राखणे लिहित ना कोणाच्या हिताने लिहित कोणाच्या आशीर्वाद निघाय काय चाललंय हे काय शेवट काय हे तू आलो नसतो तो तू शेवट केला असतास काय रे तुला वाटतं तुला मी शेवटीमध्ये ठेवणार मी वाट तुमची आणि हे चालव वाघ पुढची पिढी वाट चालत माझी इकडे तुमच्या मटका वाटतं सोडणार तुम्हाला बघा मी याच्यावर कुठे राहिलं ते चालू काय चार वाजले चार वाढले चार कावाच्या सगळं कळणार मी तर करून देणार मी सोबतो ना उद्या दाखव मी मुंबईला पडले त्या किती दाकड आहे बनवून काय असतात की सहा आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही रे तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि संत साहेब बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे कोण डिपार्टमेंट पुढे अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे काळते आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंट मध्ये त्यांचं नाव खराब करायचे हे डिपार्टमेंट राहून अशा गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का आता कणकवली बाजारपेठा मधला एका जुगाराच्या ह्याच्यामध्ये बसलो इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठ्याचं पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता आहे तुमच्या पियाला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो नाका खाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी केबल बघा एवढं मोठे लागले तिथे बरोबर तुम्हाला दावा पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले हल् <सवागी> काय घेऊ था नका ना मला नाही माहिती पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या का एका भविष्यावर कोणी मार कोणाला खेळायला जाणारे लक्षात देईन तू दे आता उदाहरण देईन आता दरवागण्या कळेल आज कापतील परत असेल सगळे आकडे लावण्याच्या अगोदर हेच करतो जसं का माहीत नव्हतं पहिल्या दिवस कुठून बोलतोय उठला उठला कोण लक्ष नाही दिलं तू काय करणार मी पण करायला लावणार म्हणून हे आहे खरं सांग केवर माझ्यावर कुठं बोलत बोल कुठून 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 कॅश काढली नाही पॅन काढायचे नाही तिथून पण निघायचे तू तर हे करतोय आम्हाला तुझं काम नाही सगळ्यांना विकत घेऊ शकत त्यांना वाटतं नितेश गाणे पण विकत जाईल आणि पुढे आहे का एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे ठेवले हे आराम काय म्हणतात हे बघा हो जाधव बघा इथे इथे इथून नाही ना इथून अजून सोपं पडेल आणि बघा ब्राईट हे सगळं न माहिती करताय माहिती नसताना सगळं होत आहे तेव्हा पहिल्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलेला घेवायला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसावर आता काही केलेला नाही भर दुपारी बघा काय चाललो आहे की बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या काय चाललंय जी बघा तुमच्या राज्यात